नमस्कार, मी सचिन. अ, ज्या आपण वह्या मुलांना पाठवल्या होत्या, जे गोरगरीब ऊसतोड मजुरांचे जे मुलं होते शाळेमध्ये शिकणारे लहान लहान, तर त्यांना ज्या वह्या, पेन, पेन्सिल, खोडरबलचे बॉक्स जे आपण पाठवले होते ते त्यांच्यापर्यंत पोहोचले आहेत. तो व्हिडिओ देखील माझ्यापर्यंत आला आहे. आता यूट्यूबचे पैसे आलेत. आता सगळ्यात पहिलं काम करायचं ते म्हणजे करायची कटिंग. कटिंग केल्याच्या नंतर त्या शाळेमध्ये ज्या वह्या पाठवायच्यात त्या वह्या आता पाठवून देऊ लगेच. मी बोललो होतो पैसे आल्याच्यानंतर वह्या पाठवणार आहे, तर त्या शाळेमध्ये वह्या पण पाठवून देऊ, कटिंग पण करू आणि थोडीफार माझी शॉपिंग आहे ती पण करून घेऊ. तर मी आलो आहे आता कटिंगच्या दुकानामध्ये आणि आमचा कटिंग करणारा गेला आहे फिरायला. फोन केलता, आलो म्हणला पाच मिनिटामध्ये. कटिंग करू, ए टी एममध्ये जाऊ, पैसे काढू, वह्या घेऊ, नंतर मला जी काय शॉपिंग करायची ती करू, त्या वह्या पोस्टाने पाठवून देऊ आणि त्यानंतर आपलं काम हे ब्लॉगचं समाप्त करू. तुम्हाला पुढं बघायला भेटेल काय काय करतोय, कोणत्या वह्या कशा पाठवायच्यात, तुम्हाला तर माहीतच आहे कोणाला पाठवायच्यात काय. तर आता फक्त आपलं एकच काम आहे ते म्हणजे कटिंग करायचं. तर आता तो आल्याच नंतर आपण कटिंगला सुरुवात करू आणि त्यानंतर पुढचं काम करू. तर आता मी आलोय, पैसे बँकेतून काढले, आता ज्यूस प्यायला आलोय. इथे तुम्ही पाहू शकता हे माझ्याच मित्राचं एक दुकान आहे, भारी एकदम लय भारी ज्यूस बनवतो चक्कूचा. तर या ठिकाणी आता मी चक्कूचा ज्यूस प्यायला आलेलो आहे. भारी ना, लय भारी. तर आता मी ज्यूस पेलो. आता ज्यूस प्यायल्यानंतर आता मी शॉपिंग माझी जी करणार आहे, त्यानंतर वह्या घेऊ आपण. आता आपल्याला घ्यायचं आहे सगळ्यात पहिल्यांदा टी शर्ट. तर मी कपडे घेणार आहे, थोडेसे टी शर्ट घेणार आहे एक दोन. तर ते टी शर्ट घ्यायचे आहेत अगोदर, बघू टी शर्ट भेटले चांगले तर घेतले, नाहीतर कॅन्सल.
हा नको.
तर मित्रांनो आता मी आलेलो आहे वह्याच्या दुकानामध्ये.
खाली काय पडलं बरं? चावी आपली गाडी.
वह्या आपण या ठिकाणी घेतोय. वह्या जी आहेत त्या तीन डझन वह्या घेतल्यात, चार रेगी ए बी सी डी लिहायला लागतात.
ह्या चार रेग आहेत ना,
त्यानंतर कप्प्याच्या वह्या पण घेतलेल्या आहेत. हे बघा तुम्ही कप्प्याच्या वह्या बघू शकता. आणि त्यानंतर एक रेगी पण वह्या घेतल्यात, पाढे लिहायला कप्प्याला कप्प्याच्या वह्या लागतात.
ह्या कप्प्याच्या ना,
एक रेगी पण घेतल्यात आणि चार रेगी, अशा तीन डझन वह्या घेतल्यात.
ह्या कुठल्या आता?
दोन रेगी वह्या त्या या ठिकाणी नाही आहेत, त्यामुळे दोन रेगी वह्या काय घेतलेल्या नाहीत.
ह्या एक रेग आहेत ना, आणि ह्या
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पेन्सिल जी आहे ती तुम्हाला या साईडला दिसत असेल.
करा एवढ्याच.
हे बघा वह्याचे जे आहेत ते सगळ्या वह्या आहेत.
नाही नाही काय शंभर पाणी घेतल्यात ना,
आणि हे पेन्सिल घेतल्यात, दोन बॉक्स पेन्सिलचे घेतलेत, एक खोडरबलचा बॉक्स आणि एक पेनाचा बॉक्स या ठिकाणी घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
शंभर पाणी नाही दोनशे पाणी आहेत ना सगळे.
दोन बॉक्स पेन्सिलचे आहेत, एक बॉक्स जो एक एक बॉक्स पेनाचा आणि दुसरा एक बॉक्स आहे तो म्हणजे खोडरबलचा.
नटराजचे दोन बॉक्स, हां एक पेनाचा आणि एक खोडरबलचा. हे बघा
तर असे या, या ठिकाणी आपण सर्व साहित्य जे आहे ते लहान मुलांसाठी घेतलेलं आहे.
तर नमस्कार, मी Sachin Palve YouTuber. आपली जी यूट्यूबची पेमेंट आलेली आहे त्या यूट्यूबच्या पेमेंटमधूनच ह्या ज्या काही वह्या आहेत या झेड पी जी शाळा असते प्राथमिक शाळा, ज्यामधून आपण शिकत आलोत आणि सुरुवात आपली शाळा शिकायची त्याच शाळेतून झाली, झेड पी शाळेमधून. तर त्या शाळेचा एक व्हिडिओ मी एका मुलीचा पाहिला होता. तो व्हिडिओ तुम्हाला साईटला दिसत असेल. या व्हिडिओमध्ये ती मुलगी रडत आहे. <clears throat> मग रडत का आहे तर हे थोडंसं कारण वेगळं आहे. ते म्हणजे तिचे आई वडील जे आहेत ते आजारी आहेत आणि तिचे आई वडील जे आहेत ते कारखान्यावरती आहेत, म्हणजे ऊसतोड कामगार असतील तर आई आणि वडील जे आहेत ते ऊसतोड कामगार आहेत तिचे. मग ते आजारी असतील तिला समजलं असेल, मग त्यानंतर ती रडत होती. तो व्हिडिओ माझ्यापर्यंत आला. तो व्हिडिओ आल्याच्या नंतर मी त्या व्हिडिओच्या खाली कमेंट केली होती की जर काही आर्थिक मदत लागली तरी कळवा. तर त्या एक मॅडम ज्या आहेत त्या ठिकाणी ज्यांनी तो व्हिडिओ काढला होता, तर त्या मॅडमनी सांगितलं की आर्थिक मदत नको, जर शक्य झालं तर शाळेला काहीतरी तुम्ही शैक्षणिक साहित्य देऊ शकता. त्यांच्यासाठी ह्या सगळ्या वह्या आहेत. तर या वह्या ज्या आहेत त्या आंबेजोगाई या ठिकाणी जाणार आहेत. तो व्हिडिओ जो आला होता तो आंबेजोगाईचा होता. तर सांगायचं हेच आहे की जे आपले यूट्यूबचे पैसे आले त्या यूट्यूबच्या पैशामधूनच एखाद्या गोरगरीब मुलांची सेवा त्या आपले जे काही पैसे आले यूट्यूबचे त्याच्यातून झाली. ह्या वह्या कितीच्या आहेत हे नाही सांगत, हे वेगळी गोष्ट आहे थोडीशी. आर्थिक मदत सांगू नये किती केली काय केली, हां हे काय दिसतंय तुम्हाला, हे दिसतंय. तर हीच मदत जी आहे ती आपली आपण या ठिकाणी करत आहोत अशाच पद्धतीने. जे काय शक्य होईल तेवढी इथून पुढे करत राहील, इथून पाठीमागेही करत आलेलो आहे आणि इथून पुढेही करतच राहणार आहे. जे काही पैसे येतील यूट्यूबचे त्या पैशामधून ही अशाच मदत त्या ठिकाणी मी करत असतो. तर आता ह्या ज्या वह्या आहेत ह्या वह्या पॅक करतो आणि पोस्टाने त्यांना पाठवून देतो.
मम्मीचं पण दुखायले हे बघ, जर तुला वाटत असेल.
तर या पोस्ट ऑफिसमधून जे आपलं पार्सल होतं जे मुलांना आपण पाठवणार होतो तर ते पार्स पार्सल जे आहे ते या पोस्ट ऑफिसमधून पाठवलेलं आहे. ॲड्रेस होता बीड आंबेजोगाई. तर ते त्या ठिकाणी पार्सल जाईल आता थोड्या दिवसात, दोन तीन दिवसामध्ये जाईल. खूप मोठं पार्सल आहे ते, तीन चार डझन वह्या होत्या ना, त्यामुळे ते मोठं झालं आहे. <clears throat> तर आता पार्सल जे आहे ते एक दोन दिवसामध्ये शाळेमध्ये पोहोचून जाईल.
नमस्कार, मी सचिन. ज्या आपण वह्या मुलांना पाठवल्या होत्या, जे गोरगरीब ऊसतोड मजुरांचे जे मुलं होते शाळेमध्ये शिकणारे लहान लहान, तर त्यांना ज्या वह्या, पेन, पेन्सिल, खोडरबलचे बॉक्स जे आपण पाठवले होते ते त्यांच्यापर्यंत पोहोचले आहेत. तो व्हिडिओ देखील माझ्यापर्यंत आला आहे. साईटला तुम्हाला देखील तो व्हिडिओ दिसत असेल. एक थोडीशी चुकी त्या ठिकाणी झाली माझ्याकडनं, ती म्हणजे लहान मुलं होते त्यांना चॉकलेट द्यायचा मी विसरलोच. हा व्हिडिओ जर त्यांच्यापर्यंत पोहोचला तर बाळांनो सॉरी, तुम्हाला चॉकलेट द्यायचो मी विसरूनच गेलो. घाईघाईमध्ये वह्या, पेन, पेन्सिल, खोडरबलचे हे सगळं घेतलं, पॅक केलं आणि पाठवायची घाई होती तुम्हाला, मग ते तसाच विसरून राहिलो. तर पुढच्या वेळेस नक्कीच तुम्हाला चॉकलेटचे बॉक्ससुद्धा मी पाठवून देईल.
तर हा दुसरी एक गोष्ट ती म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमामधून व्हिडिओ बनवून काही लोक किंवा काही फॅमिलीज गरीब असतात, मग ते काय करतात, व्हिडिओ बनवून जे आहे ते सोशल मीडियाच्या माध्यमातून पैसे मागत असतात. व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून ते सांगतात की आम्हाला ऑपरेशन करण्यासाठी आमच्याकडे पैसे नाही, तुमच्याकडून काही मदत झाली तर सांगा. तर अशा लोकांची देखील मी मदत वारंवार करत असतो. जे काही माझ्याकडे पैसे शिल्लक राहतात त्या पैशांमधून ते ऑपरेशन देखील त्या ठिकाणी थोडासा हातभार मी देखील लावत असतो. तुम्हाला देखील मी सांगेल की जर एखाद्याचं ऑपरेशन थोड्याफार पैशामुळे राहिलं असेल, आजकाल सोशल मीडियावरती करोडो लोक आहेत, सगळ्यांनी एक एक रुपया जरी पाठवला तर त्या बिचाऱ्याचं ऑपरेशन होऊन जाईल. मग फक्त भावना तुमची चांगली ठेवा, तुमच्याप्रती देखील लोकांची भावना हमेशा चांगलीच राहील. तुम्हाला देखील हेच सांगेल की जरी अशा सोशल मीडियावरती तुम्हाला व्हिडिओ दिसले फंडिंगचे किंवा पैसे मागताना किंवा ऑपरेशनसाठी पैसे नाहीत म्हणून जर असे काही व्हिडिओ दिसले तर पाच दहा रुपये त्या ठिकाणी पाठवत चला मित्रांनो. हीच गोष्ट तुम्हाला देखील मी सांगेल, मदत एकमेकांची करत चला. हे जीवन हेच आहे, काही कुणीही सोबत काही जाताना घेऊन जात नाही, कितीही कमवा. मी महिन्याला लाख रुपये जरी कमवले आणि मी माझ्या आयुष्यात कोटी रुपये जरी कमवले तरी कुणीही काहीही सोबत काही घेऊन जात नाही. जे काही होईल तेवढी लोकांची मदत करा, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून देखील तुम्हाला मी सांगेल. दुसरी गोष्ट ती म्हणजे पैसे किती आले होते यूट्यूबचे, तर मी तुम्हाला सांगतो, पाठीमागच्या वेळेस पंचवीस हजार पेमेंट आली होती आणि यावेळेस अकरा हजार रुपये पेमेंट आलेली आहे. हे देखील मी तुम्हाला क्लिअर सांगून दिलेलं आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
इथेच ठेवा. हा, आता थांबा. ए थांबा, आता काय आहे ते बघूया. ओपन करा. शैक्षणिक साहित्य आहे ना, वह्या, पेन, पेन्सिल. तर सचिन भैया ऐका, हे त्या सचिन भैयाला thank you Sachin भैया म्हणा. ओके.